Decoration अशा प्रकारे मानसच्या वाढदिवसाचं. याच्या
फोटो पण काढ.
Blog बनव. नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे आमच्या मान्य मानसचा वाढदिवस. सगळ्यांनी मानसला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा करा. कमेंट बॉक्समध्ये या शुभेच्छा नक्की द्या. तर मानसचा वाढदिवस आहे. मानस उठलाय आज साडेआठ वाजताच लवकर आणि आता झोपू आलाय, परत झोपणार आहे. तर आता वाढदिवसाचे थोडे बड्डेची तयारी चालू आहे. हे सोफा वगैरे बाहेर काढून इथे डेकोरेशन करायचं हॉलमध्येच. आणि बाहेर खूप जास्त पाऊस चालू आहे आज. अ बाबा. आणि आज काल आपण गुरुपौर्णिमेच्या निमित्त नवीन गाडी घेतलेली. तर मानस बघा, हा झोप आली त्याला, झोप पण झोपत काय नाही परत नाचतोय. हा
थांबणार नाही, गरम पण होतंय ना, तर थांबणार नाही.
फोटो पण काढ.
Blog बनव. मेणबत्ती लावायची नाही दिली.
हे घे घे थोडस थोडस
सानू बघ,
कोणाला तुला का? अरे तो मोठी होईल ना थोडी हाईटला असं मग अशी बसेल तो. इकडे ना, इथं बस ना इथं बस.
ती कुठे गेली? ती कुठे गेली?
कोण राहिले तिकडे? घ्या ना या मम्मी, दोघी घे.
Happy birthday dear Manas, happy birthday to you. Manas.
नंतर जाताना जाताना.
ये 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 ये. छान. मानसचा वाढदिवस झाला, सगळे काय जेवले वगैरे मस्तपैकी. आता बसलोय, जाम रडत होता, तर आता खेळतोय. डेकोरेशन असं झालं, मस्त वाटतं एकंदरीत. खूप छान प्रकारे कार्यक्रम झाला, सगळे आले, खूप भारी वाटलं. सगळ्यांचं मनपूर्वक आभार आल्याबद्दल. तर मस्त हे डेकोरेशन किती मस्त वाटतंय ना, छान वाटते. आता जस्ट खिडकी एवढी सारे गिफ्ट आलेत. आणि हे आमच्या मनू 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 आणि आता आवरावर चालू आहे त्या साईडला. तर बघा आता गिफ्ट काय काय आले ना ते फोडून नंतर बघूयात तर काय काय गिफ्ट आलेत मानससाठी. तर सगळ्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार आल्याबद्दल. आता सगळं आवरलं, आता हे राहिले तर हे सगळं बाहेर काढलेलं. आता सगळं आवरलं मस्तपैकी. वाजले रात्रीचे साडेबारा. सुशांत पण गेले आता पुण्याला, सगळे गेले. आता हे बघतायत तिथे काय काय. आमच्या ताई साहेबांनी दिलेलं गिफ्ट आहे. बाबा ताई साहेब,
पप्पाईने मी गेलतो आणायला.
ताई साहेबांनी दिलेले गिफ्ट आहे. आणि हे मानसच्या कानामध्ये छान दिसते ना, हे मानसच्या आजोबांनी आणि आजीने बनवलेलं आहे कानांचं. बघा माना इकडे बघ, हे बघ, हे आणले आमच्या हम्म आमच्या सुशांत काकाने आणि काकीने हे गिफ्ट आणले आणि खूप मोठं गिफ्ट आणले, ते येते लवकरच. आणि हे काय आहे, हे काय, हे आमच्या आबूने आणले बघा. ठीक आहे, हे गिफ्ट आले. काय डमरू आहे? डम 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 डंग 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 डंग. बघा आता कपडे सानूनी मस्त छान छान ड्रेस दिला. बघा हे आमच्या बिल्डिंग मधल्या दीप्तीच्या मैत्रिणींनी दिलेलं आहे. हे बघा मानसची मस्ती मस्ती बघ बघ, पूच पकडली आहे बघ. हे लाईट नाही. हे बघ कांगारू आलाय बघा, असं छान आहे. अरे ड्रायव्हर तोच बसणार आहे आता. हे बघ एवढी मोठी थार आहे. अमोल दादाने आणलं पियानो. मम्मीचं तोंड बघा, वैतागली, तिला झोप आली. फोडा तुम्ही, हो द्या राड. हे काय कुळकुळ?
बर्थडे झाला.
कलवाल्या दिव्याताईंनी, आपल्या दिव्याताईंनी मस्तपैकी हा भावला टेडी दिलाय आणि हा मस्तपैकी ड्रेस दिलाय. काकूने आणला, काकूने आणलं.
ते बोल, ही बघ मागं बसून आहे.
बघा वाजवतोय पोरगा. आमच्या मानसला रिक्षावाल्या अमोल दादाने हे गिफ्ट आणलंय मस्तपैकी. दीप्तीने सांगितलं रिक्षावाल्या अमोल दादानी हे गिफ्ट आणलंय. तर आता रिक्षावाल्या अमोल दादाचं खूप खूप thank you. बघा वाजवायला पण सुरुवात झाली.